नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी आज बनवून दाखवणार आहे बीड साईडला बनवले जाणारं झटपट होणारं असं पिठलं. पहा मस्त हे पिठलं तयार होते, अगदी दहा मिनिटातच हे पिठलं तयार होतं. त्यासाठी पहा इथं अशा प्रकारे तेल गरम करून घेतलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी देऊन घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक कापलेला एक कांदा टाकलेला आहे. कांदा टाकल्यानंतर पहा अशा प्रकारे टोमॅटोही बारीक कट करून घेतलेला होता, तोही टाकलेला आहे. दोन्ही एकत्रित छान असं परतून घ्यायचं आहे. पहा या पद्धतीने परतून घेतल्यानंतर अगदी थोड्या वेळातच याला छान असा रंग सुटतो. आता यामध्ये थोडेसे मी शेंगदाणे टाकणार आहे. इथे मी भाजलेले शेंगदाणे टाकले आहेत, तुम्ही कच्चेही टाकू शकतात. पहा या पद्धतीने सर्व एकत्रित करून छान असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं लसूण टाकणार आहे. पहा अशा प्रकारे ओबडधोबड कुटून घेतलेला हा लसूण मी टाकलेला आहे. छान आता सर्व एकत्रित परतून झालं की यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं तिखट टाकायचं आहे. तुम्ही तिखट तुमच्या चवीनुसार अजून वाढवू शकता. पिठलं हे थोडंसं झणझणीतच चांगलं लागतं, त्यामुळे मी इथे एक चमचा भरून तिखट टाकलेलं आहे. पहा आता छान हे परतलेलं आहे. आता यामध्ये मी गरम पाणी टाकलेलं आहे. आता चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीरही टाकत आहे. आता याला छान मोठी उकळी आली की याच्यामध्ये बेसन पिठी टाकून अशा प्रकारे पिठलं हे हटून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवरती हे पिठलं भरभर भरभर असं हे हटून घ्यायचं आहे, त्यामुळे अजिबात गाठी होत नाहीत. अशा प्रकारे हे पिठलं हटून झालेलं आहे. एवढं पातळसं असं ठेवायचं आहे. आता परत मी थोडीशी कोथिंबीर टाकून याला दोन मिनटासाठी झाकण ठेवून शिजून घेणार आहे. पहा दोन मिनटं झाले आहे, मस्त असं पिठलं तयार झालेलं आहे आणि घट्टपणाही आलेला आहे आणि याच्यामध्ये अजिबात एकही गाठ झालेली नाही. मस्त झणझणीत टेस्टी झटपट असं हे पिठलं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान याला कलरही आलेला आहे आणि अगदी झटपट होणारं हे तयार झालं आहे पिठलं. याच्यासोबत कांदा, लिंबू आणि बाजरीची भाकर असेल तर अजूनच चांगलं. मी तर ज्वारीच्या भाकरीसोबत सर्व केलेलं आहे. तुम्हीही नक्की या पद्धतीने बीड साईडचं पिठलं बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पहा मस्त झणझणीत पिठलं तयार झालेलं आहे. पहा टेस्टलाही खूप मस्त आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये गरमागरम ज्वारीची भाकर आणि पिठलं खूप छान टेस्टी लागते. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा.